सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. आधारभूत किमतीने सोयाबीन खरेदीचे आदेश द्या, कराड तालुक्यातील शेतकऱ्यांची उपनिबंधकांकडे मागणी. आधारभूत किमतीने सोयाबीन खरेदीचे प्रशासनाने आदेश द्यावेत यासाठी कराड तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपनिबंधक अपर्णा यादव यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी शिवाजी पाटील, सत्यजित पाटील, सुशांत इनामदार, विवेक कुराडे, पंढरीनाथ माने, विक्रम पाटील, सर्जेराव पाटील, अक्षय समकाळ यांच्यासह तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. कराड शेती उत्पन्न बाजार समितीने शेतमालाच्या किमान आधारभूत किमती निश्चित केल्या आहेत. त्यात सोयाबीनची आधारभूत किंमत पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आली आहे. मात्र खाजगी व्यापाऱ्यांनी आधारभूत किंमत फाट्यावर मारून दहा बॅगचे सोयाबीन चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर जाहीर करून खुलेआम शेतकऱ्यांची लूट सुरू केली आहे. यावरून सिद्ध होते की कराड बाजार समितीच्या आवारातील सर्व खाजगी व्यापाऱ्यांनी साधारण याच दराने सोयाबीन खरेदी सुरू केली आहे. यातच सातत्याने पावसाळी वातावरण असल्याने सोयाबीन ओलसर असल्याने दर चार हजार दोनशे रुपयापेक्षा आणखी आतच येणार आहे. याचा अर्थ किमान एक हजार ते एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्यांचा तोटाच होणार आहे. अगोदरच पाच हजार तीनशे अठ्ठावीस आधारभूत किंमत भांडवली गुंतवणुकीच्या मानाने अतिशय नगण्य आहे. व्यापाऱ्यांच्या मनमानीने आणि बाजार समिती सारख्या संस्थांच्या व्यापार दर्जी धोरणाने शेतकरी परत उठले जाणार आहे. याकरता तालुका उपनिबंधक सहकारी संस्था कराड यांनी तातडीने लक्ष घालून सोयाबीन आधारभूत किमतीत खरेदी करण्यासाठी व्यापारी व बाजार समितीला आदेश द्यावेत अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. संमेलन अध्यक्षपद स्वीकारणे ही वैचारिक आत्महत्या, डॉक्टर भारत पाटणकर. साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे विश्वास पटेल यांनी अध्यक्षपद स्वीकारणे ही वैचारिक आत्महत्या आहे. या संमेलनावर जाती व्यवस्था नाकारणाऱ्या पुरोगामी विचारांच्या पिढीने बहिष्कार घालावा असे आवाहन धरणग्रस्तांचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांनी केले आहे. त्यांनी निम्नबुद्धीचा आणि कमी दर्जाच्या माणसाच्या हाताखाली काम करावे लागते असे वक्तव्य करून आपल्या संकुचित विचारांचे दर्शन घडवले होते. त्यांची ही वक्तव्य साहित्यिकांच्या रेकॉर्ड सुद्धा आहेत. या वाक्याच्या माध्यमातून ते मनुवादी समर्थन करतात असे होते. त्यामुळे साताऱ्यातील पुरोगामी विचारांची परंपरा असणाऱ्या सर्व नागरिकांनी या संमेलनावर बहिष्कार घालावा असे आवाहन त्यांनी केले. साताऱ्यामध्ये लवकरच विद्रोही साहित्य संमेलनाच्या वतीने श्रमिक वर्गाचे प्रतिनिधित्व करणारे समांतर साहित्य संमेलन भरवले जाणार आहे. हे संमेलन कोणत्याही सरकारी अनुदानाशिवाय लोकवर्गणीतून चालवले जाईल. या व्यासपीठावर शोषितांच्या दुःखाची मांडणी केली जाईल असेही भारत पाटणकर म्हणाले. रोजगार हमी योजनेतील जुनी अपूर्ण कामे आठ दिवसात पूर्ण करा, जिल्हाधिकारी संतोष पाटील. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतील ग्रामीण भागातील जुनी कामे अपूर्ण आहेत. ही कामे संबंधित यंत्रणांनी त्या आठ दिवसात पूर्ण करावी, तसा अहवाल सादर करावा असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते.
गोडोलीतील एकाला मारहाण करून मोबाईलसह रोकड लुटली. सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीत गोडोली येथील प्रतापसिंह महाराज उद्यान येथे एक जणास चार जणांनी येऊन हाताने दगडाने मारहाण करत मोबाईलसह रोकड लुटली. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी रात्री अडीच वाजता ही घटना घडली आहे. याबाबत सलीम मुलानी वय बत्तीस, राहणार राधिकानगर विलासपूर यांनी मन्या सुर्वे, सोन्या पार्टे, बबलू पार्टे आणि सचिन अशा चौघांनी शिवाजी करत हाताबुक्क्यांनी मारहाण केल्याची तक्रार सातारा शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. जिल्हा रुग्णालयाच्या पार्किंग मधून दुचाकीची चोरी. जिल्हा रुग्णालयाच्या पार्किंग मधून अज्ञात चोरट्यांनी एम एच नऊ ई एफ अकरा तीस या क्रमांकाची दुचाकी चोरून नेली आहे. ही घटना दिनांक बावीस सप्टेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी धीरज धनाजी नांदेकर वय चाळीस, राहणार एमआयडीसी परिसर सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दुकान फोडणाऱ्याकडून चोरीच्या सहा दुचाकी जप्त. कराड शहर पोलिसांचे यश, तीन संशयित गजाआड. दुकानातील चोरीचा छडा लावत असतानाच याच प्रकरणातील संशयितांकडून या चोरीसह दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात कराड शहर पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी दुकानातील साहित्यासह चोरीच्या सहा दुचाकी हस्तगत केल्या आहेत. तिन्ही संशयित युवकांना दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिला आहे. जय जाधव, अनिकेत गवते आणि ओम गवते अशी संशयितांची नावे आहेत. सोशल मीडियातून मुलीची बदनामी करणाऱ्यावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा. कराड शहरातील एका सव्वीस वर्षीय विद्यार्थिनीच्या नावाने फेक इंस्टाग्राम खाते काढून त्यावर तिचा चेहरा जोडलेले अश्लील फोटो व अपमानास्पद कॅप्शन टाकल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात पीडित युवतीने फिर्याद दिली असून युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खटाव तालुक्यात परतीच्या पावसाने लाखोंचा फटका. गावोगावी शासकीय मालमत्ता व शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची हानी. खटाव तालुक्यात चालू वर्षी परतीच्या मान्सूनची जोरदार पर्जन्यवृष्टी झाली आहे. या पावसामुळे गावोगावी शासकीय मालमत्ता व शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे लाखो रुपयांची हानी झाली आहे. तसेच पूल वाहून गेल्याने अनेक गावांचा संपर्कही तुटला आहे. येरळा नदीच्या महापुरामुळे येरळवाडी धरणाच्या सांडव्याखालच्या बाजूला असणारी बनपुरी रस्त्यावरील पूल पूर्णपणे वाहून गेला आहे. तर वडूज रहिमतपूर रस्त्याला जोडणाऱ्या नायकाची वाडी गावच्या पोहोच रस्त्यावरील ओढ्यातील साखळ पूलही वाहून गेला आहे. यामुळे दोन तीन गावातील वाहतूक व्यवस्था कोलमडून पडली आहे. कोरेगावात जुना मोठा स्टँड ते डीपी भोसले कॉलेज दरम्यान खड्ड्यात वृक्षारोपण करत महाविकास आघाडीकडून सरकारचा निषेध. कोरेगाव शहरातील जुना मोटार स्टँड ते डीपी भोसले कॉलेज दरम्यान रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यात आले नाही. निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने मंगळवारी दुपारी खड्ड्यात वृक्षारोपण करण्यात आले. रहिमतपूर रस्त्यावर सातत्याने खड्डे पडत असून त्यामुळे वाहन चालकांचे, नागरिकांचे आणि विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे. यामुळे सरकारचा आणि प्रशासनाचा भ्रष्टाचार उघड्यावर आला आहे. लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. बावधन तालुका वाई येथे प्रदूषण मुक्त मिरवणूक काढणाऱ्या गणेश मंडळांचा सन्मान. बावधन गावातील सर्व गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात विसर्जन मिरवणुका काढल्या होत्या. तर काही मंडळांनी वेगवेगळे देखावे करत बैलांच्या साहाय्याने शांततेत आणि संयमाने आनंदाने मिरवणुका पार पडल्या. याबद्दल बावधन ग्रामपंचायत, महात्मा गांधी तंटामुक्त समिती आणि मंगलमूर्ती सोशल क्लब यांच्या वतीने ग्रामसभेमध्ये गणेश मंडळांचा सन्मान चिन्ह आणि प्रदूषण मुक्त मिरवणूक साजरी केल्याचे प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सातारा जिल्हा रुग्णालय परिसरात सुरू असलेले निकृष्ट दर्जाचे बांधकाम तात्काळ थांबवा, संदीप जाधव.
सातारा जिल्हा रुग्णालय परिसरात चालू असलेले संरक्षण भिंतीचे बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे असून सदर आरसीसी कॉलम भरताना त्यामध्ये फोम भरलेले आढळून आले आहे. सदर काम हे शासनाची फसवणूक असून सर्वसामान्य माणसांच्या पैशावर टाकलेला दरोडा आहे. बांधकामाच्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून त्यांनी ते काम किती निकृष्ट आहे हे दाखवले. सदरचे काम तात्काळ थांबवून संबंधित स्थळाची पाहणी करण्यात यावी. त्रुटी आढळल्यास सदर काम नव्याने ठेकेदाराकडून करून घेण्यात यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांकडे केली आहे.
तर पहा, या भिंती, या पिलरमध्ये फोम वापरलेला आहे. तर ही किती सुरक्षित भिंत आहे आपण पाहू शकता. हे पहा, हा पूर्ण फोम वापरलाय. त्या कायद्या जनतेच्या पैशाचा कसा दुरुपयोग, कसा मलिदा लाटला जातोय हे पहा. ही सुरक्षा भिंत फक्त नावालाच आहे. इथं बघा, हाताने खडी अक्षरशः उपटली जाते, हाताने खडी बाहेर निघते. काय याच्यामध्ये सिमेंटचा कुठे अंश आपल्याला आढळतोय का? हे ठेकेदाराला आपण तात्काळ ब्लॅकलिस्टेड करावी ही माझी प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे कोटी भरलेली आहेत बघा. तर माझी हीच मागणी आहे की संबंधित ठेकेदार बेंद्रे यांना आजीवन त्यांच्यावरील बांधकाम परवाना रद्द करण्यात यावा आणि एखाद्या चांगल्या कर्तव्यदक्ष ठेकेदाराला हा ठेका देण्यात यावा, अन्यथा मी या विषयातून माघार घेणार नाही. ही विनंती आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.